ये येते पण पार्टी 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 ये सगळे येऊ नका आणि मागे ना आमू मागे आई आहे फक्त साईचर

માગે પડતરના સરકાર સગાની હસો વાસો અરે હસો અરે हे मोबाईल घे ना भाई मागे सर साहेब साहेब बंद बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाका आता काय महाराष्ट्रात फक्त बोनविटा पोरां खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का दुधात बोनविटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का आणि म्हणून आपण हे सु योजना सुरू करावी आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महारा बी जे पी शासित मध्य प्रदेश गुजरात राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य आहेत कर्नाटका तामिळनाडू आंध्र प्रदेश केरळ यांनी अंड्यांचं प्रमाण वाढवलंय हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळ युद्ध सुरूच आहे मांसाहार विरुद्ध शाखाहार आणि शाखाहारा समाज संख्येने कमी आहे आज नव्वद टक्के महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असल्या राजकीय शासकीय त्यामुळे ते अंड्यांवरती तेव्हा शासनाने हे मांसाहारी शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटामिन्स प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं आणि त्याला जगभरातन तज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय ब्राह्मणवाद देखील तुम्ही असं एक एक म्हणलंय एकंदरीत काय एकंद असं आहे की शाकाहारी येतो कुठं वाद येत खाऊ द्या ना शाळेत पण तुम्ही हे करणार का मग त्या आमच्या पोरांना गरम दूध कॉम्प्लान बोनविटा हॉर्लिक्स वगैरे टाकून देतो आम्ही पाणी पोरं प्यायला तयार एकच प्रश्न विचारतो गरीबो जान जन नाही होती सेट आम्ही पन्नास रुपये कापतो आहोत आणि त्या आमच्या छोट्या भावांना देतो लाडक्या बहिणी नाही म्हणणार लाडक्या बहिणी पन्नास रुपये टाकून आम्ही छोट्या भावांना आमच्या अंडी देणार आहोत त्या लाडक्या बहिणी प्रेमा खातर देते